नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार दर तीन वर्षांनी एकदा एक अतिरिक्त महिना येतो. या महिन्याला अधिक मास, मलमास, पुरुषोत्तम मास किंवा धोंड्याचा महिना म्हटलं जातं. हिंदू धर्मात या महिन्याला विशेष महत्त्व असून भगवान श्री हरिविष्णूंना हा महिना समर्पित आहे. असं म्हटलं जातं की अधिक मासात केलेले धार्मिक कार्य इतर कोणत्याही महिन्यात केलेल्या उपासनेपेक्षा दहा पट अधिक फळ देते. यामुळेच भाविक पूर्ण भक्ती आणि शक्तीने या महिन्यात देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी आपले इहलोक आणि परलोक सुधारण्यात मग्न होतात. तर असा हा तीन वर्षातून एकदा येणारा अधिक मास यंदा म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये कधीपासून सुरू होणार आहे, त्याचबरोबर कधी संपणार आहे, तसेच अधिक मासाचे महत्त्व काय आहे, अधिक मासामध्ये काय करावे, काय करू नये, त्याचबरोबर या अधिक मासामध्ये जावयाला विशेष महत्त्व असते, आता ते का, त्याचबरोबर जावयाला तसेच आपल्या मुलीला एक चांदीची भेटवस्तू दिली जाते, आता ती भेटवस्तू का दिली जाते, तसेच त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. हिंदू पंचांगानुसार दोन हजार सव्वीस हे वर्ष अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तसेच अधिक मास लागल्यामुळं हे वर्ष तेरा महिन्यांचं असेल. अधिक मास यालाच मलमास, धोंड्याचा महिना, पुरुषोत्तम मास असं देखील म्हटलं जातं. हा काळ धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये विवाह, गृहप्रवेश, बारसे यासारखी मंगलकार्य केली जात नाहीत. मात्र पूजापाठ, व्रतवैकल्य, जप तप आणि दानधर्म करणं या महिन्यामध्ये अत्यंत शुभ मानलं जातं आणि यामुळं भगवान श्री हरी विष्णूंची विशेष कृपा देखील प्राप्त होते. तर यंदा म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये हा अधिक मास सतरा मे दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार असून पंधरा जून दोन हजार सव्वीसला संपणार आहे. याचा अर्थ असा आहे की दोन हजार सव्वीसमध्ये दोन ज्येष्ठ महिने असणार आहेत. एक असेल नियमित येणारा ज्येष्ठ महिना, तर दुसरा असेल अतिरिक्त ज्येष्ठ महिना. अधिक मासाच्या पहिल्या दिवशी व्रत ठेवणं शुभ मानलं जातं. या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तींना पापापासून मुक्ती मिळते. आता या अधिक मासाला पुरुषोत्तम मास का म्हणतात तर ते जाणून घेऊया. अधिक महिना तीस किंवा तेहतीस दिवसांचा असतो आणि या कालावधीत सूर्यदेव कोणत्याही नवीन राशीत प्रवेश करत नाही, ते एका जागी थांबून राहतात. हिंदू पौराणिक कथेमध्ये असं सांगितलं जातं की जेव्हा या महिन्याची निर्मिती झाली तेव्हा कोणत्याही देवाने त्याचा स्वीकार केला नाही. मग काय, दुःखी कष्टी झालेला मलमास भगवान श्रीकृष्णांकडे गेला. भगवान श्रीकृष्ण म्हणजेच भगवान श्री हरिविष्णूंचा अवतार. अधिक मासाचे दुःख ऐकून त्यांनी पुरुषोत्तम अशी पदवी अधिक मासाला बहाल केली. तेव्हापासून अधिक मासाला पुरुषोत्तम मास असं देखील म्हटलं जातं.
भगवान श्री हरिविष्णू यांच्या आशीर्वादामुळे तसेच पुरुषोत्तम या नावामुळे इतर बारा महिन्यांपेक्षा तो अधिक तेजस्वी झाला. काही ठिकाणी याला दामोदर मास असं देखील म्हटलं जातं. म्हणून तर अधिक मासात जे काही व्रत केलं जातं तर त्यात भगवान श्री हरिविष्णू आणि भग श्रीकृष्ण यांची उपासना केली जाते. आता या अधिक मासाचे महत्त्व काय आहे तर ते जाणून घेऊया. हिंदू धर्मानुसार जगातील प्रत्येक जीव हा पाच घटकांनी बनलेला आहे. जल, अग्नी, आकाश, वायू आणि पृथ्वी. ज्या काळात व्यक्ती धार्मिक कार्यासह ध्यान, योग इत्यादीद्वारे आपल्या शरीरात उपस्थित असलेल्या या पंचमहाभूतांचा समतोल स्थापित करण्याचा प्रयत्न करतो तर तो काळ आहे. म्हणूनच अधिकादरम्यान केलेल्या कामाने दर तीन वर्षांनी परमशुद्धता प्राप्त केल्यानंतर व्यक्ती नवीन ऊर्जेने भरून जाते. अधिक मास हा व्रत वैकल्ये, उपवास, दानधर्म, पूजा, यज्ञ हवन आणि ध्यानधारणा करण्यासाठी सर्वोत्तम महिना मानला गेला आहे. या कालावधीत केलेल्या आराधना, उपासना, नामस्मरण, जप यामुळे पापकर्माचा क्षय होऊन पुण्यप्राप्ती होऊ शकते. या कालावधीत दान केलेल्या एका रुपयाचे पुण्यफळ दसपटीनं प्राप्त होतं. तसेच पुरुषोत्तम महिन्यात श्रीकृष्ण कथा, श्री भागवत कथा, श्रीराम कथा, विष्णू सहस्त्रनाम, पुरुष सूक्त, श्रीसूक्त, हरिवंश पुराण, गुरूंनी दिलेल्या प्रदत्त मंत्राचा नियमित जप, तीर्थस्थळी जाऊन स्नान आदी कार्य केल्यानं अधिक पुण्यप्राप्ती होते. आपल्या भारतीय संस्कृतीत परंपरा, संस्कार यामध्ये दानाला विशेष महत्त्व असते. अगदी रामायण महाभारत काळापासून दानाचे महत्त्व अधोरेखित झालेले दिसते. कर्ण हा आपल्या दानशूरपणासाठी आजही ओळखला जातो. कोणतंही धार्मिक कार्य असले की यथाशक्ती दानधर्म करावा, भुकेल्या व्यक्तीला अन्न देणं असे संस्कार आपल्याकडे प्राचीन काळापासून सुरू असल्याचं आपल्याला दिसून येतं. दीपदान, वस्त्रदान, अन्नदान, भागवत कथा ग्रंथाचे दान अधिक महिन्यात अधिक पुण्यफलदायी मानलं गेलं आहे. असं केल्यानं धन, वैभव, धान्य वृद्धिंगत होतं. या अधिक मासात दान, जप, तप, पूजापाठ आणि गोमातेची सेवा करणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. तसेच अधिक मासात रामायण, गीता यासारख्या धार्मिक ग्रंथाचे दान करणंही अत्यंत शुभ मानलं जातं. तर या अधिक मासामध्ये कोणत्या गोष्टी करणं टाळायचं आहे? तर अधिक मासात लग्न कार्य, घरकाम आणि भूमिपूजन करू नये. अधिक मासात उपवास आणि सण साजरे करण्यास मनाई आहे. अधिक मासात मद्यपान, मांसाहार आणि जे तामसिक पदार्थ आहे तर ते खाणे टाळायचं आहे. चुकीची माहिती देऊ नये, खोटं बोलू नये. तसेच बाळ दत्तक घेणे, रिंगण समारंभ यासारखी जी कामं आहेत तर ती या अधिक मासामध्ये करता येतात. तसेच भूमिपूजन, गृहप्रवेशास जरी बंदी असेल तरी घराचा प्लॉट घेणे, त्याची नोंदणी करणे किंवा त्याची दुरुस्ती करणे हे चालू शकतं. तसेच या महिन्यामध्ये आपल्या आवडत्या देवाची पूजा करायची आहे, मंत्रोच्चार करायचा आहे, विशेष विधी करायचे आहेत. गुरुमंत्र किंवा कोणत्याही मंत्राचा जप लाभदायक ठरू शकतो. यज्ञ हवन, भागवत कथा, अखंड रामायण पठण, सत्यनारायण व्रतकथा या सर्व गोष्टी या महिन्यामध्ये शुभ आहेत. विष्णू सहस्त्रनाम, गोपाल सहस्त्रनाम, महामृत्युंजय जप, रुद्राभिषेक इत्यादी देखील करणं शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या महिन्यात पाहुण्यांची सेवा, आपल्या अंगणामध्ये कोणतेही पशुपक्षी येतील तर त्यांची सेवा, आईवडिलांची सेवा, गुरुची भक्ती करणं शुभ मानलं जातं. या अधिक मासात पूजापाठासोबतच जावयाला देखील विशेष महत्त्व आहे. या अधिक महिन्यात जावयाला धोंड्याचं वाण दिलं जातं. या महिन्यात जावयाचे प्रचंड लाड पुरवले जातात, कारण आपल्याकडे मुलगी आणि जावयाला लक्ष्मी नारायणाचा जोडा मानलं जातं. अधिक मासात जावयाला दीपदान देण्याला विशेष महत्त्व आहे. अधिक महिना हा तेहतीस दिवसांचा असतो आणि त्यामुळं या महिन्यात तेहतीस या आकड्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळं या महिन्यात जावयाला वाण देताना तेहतीस अनारसे किंवा तेहतीस तळणातले पदार्थ देण्याची पद्धत आहे. तर तेहतीस बत्तासे असतील किंवा कोणतेही जे जाळीदार पदार्थ असतात तर ते या जावयाला दिले जातात. यासोबतच चांदीचे निरंजन भेट म्हणून दिलं जातं. या निरंजनाने जावयाला ओवाळलं जातं आणि त्यानंतर हे निरंजन त्याला भेट म्हणून दिलं जातं. भगवान श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दीपदानाला विशेष महत्त्व आहे आणि धार्मिक मान्यतेनुसार जावयाला निरंजन दिल्यामुळं लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. आता चांदीचंच निरंजन का द्यावं, तर माता लक्ष्मीला चांदी अतिशय प्रिय आहे. असं म्हणतात की लक्ष्मी ही चांदीमध्ये वास्तव्य करत असते आणि त्यामुळं चांदीचं निरंजन द्यावं. जेव्हा तुम्ही चांदीचं निरंजन आपल्या जावयाला देता तेव्हा तुमच्यावरील यम, शनी, राहू आणि केतू या ग्रहांचा वाईट परिणाम कमी होतात. म्हणूनच या महिन्यात अनेक जण आपल्या जावयाला घरी बोलवतात, त्याच्यासाठी गोडाधोडाचं जेवण केलं जातं. त्याचबरोबर तेहतीस अनारसे, तेहतीस बत्तासे किंवा तेहतीस जे जाळीदार कोणतेही पदार्थ असतील तर ते आपल्या जावयाला दिले जातात. त्याचबरोबर एक चांदीचं निरंजन भेटवस्तू म्हणून दिलं जातं. तसेच तेहतीस दिवे केले जातात, कणकेचे असतील किंवा मातीचे दिवे घेतले जातात आणि या दिव्याने आपल्या जावयाचं औक्षण केलं जातं. जावयासोबतच आपल्या मुलीची देखील ओटी भरली जाते आणि मुलीला चांदीची जोडवी भेट म्हणून दिली जातात. त्यासोबतच हळदी कुंकवाचा करंडा देखील दिला जातो. आता ज्यांना काही जोडवी देणं किंवा चांदीच्या वस्तू जर आपल्या मुलीला देणं शक्य होत नसेल तर मग ते आपल्या मुलीला साडी भेट म्हणून देतात. जशी परिस्थिती असेल तर त्याप्रमाणे आपल्या मुलीला भेट दिली जाते. परंतु शक्यतो चांदीची जोडवी देणं हे शुभ मानलं जातं, कारण की चांदी हा धातू ऊर्जावाहक असल्याने जमिनीतील ऊर्जा शरीरात घेऊन आरोग्य संतुलित ठेवण्यास मदत करते. हे सौभाग्य लेणं असून गर्भाशयाचे आरोग्य व रक्तदाब नियंत्रणासाठी अंगठ्या शेजारील बोटात ही चांदीची जोडवी घालण्याची आपल्याकडे पद्धत आहे. आणि तीन वर्षातून एकदा येणाऱ्या या अधिक मासात ही जोडवी बदलली जातात आणि त्यामुळं आई आपल्या मुलीला ही चांदीची जोडवी भेट म्हणून देते. आता आईला जर शक्य होत नसेल ही चांदीची जोडवी देण्यास तर मुलीनं स्वतः आपल्या सासरकडून ही जोडवी घ्यायची आहेत, म्हणजेच आपल्या पतीकडून किंवा सासूकडून जर ही जोडवी घेतली तरी देखील चालू शकतं, कारण अधिक मासात जोडवी खरेदी करणं, आपल्या पायामध्ये घालणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये यंदा म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिना कधीपासून सुरू होणार आहे, अधिक मासाचे महत्त्व काय आहे, अधिक मासात काय करावे काय करू नये, तसेच जावयाला विशेष महत्त्व का दिलं जातं आणि अधिक मासामध्ये चांदीच्याच भेटवस्तू का दिल्या जातात याविषयीची संपूर्ण शास्त्रोक्त माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.